गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सज्जन हो, सद्गुरूच्या असीम आणि अपार कृपेनं, सद्गुरूच्या करुणा घनवृत्तीचा अंतःकरणावर जो वर्षाव होत आहे, त्या वर्षावाचं फलस्वरूप हे श्री गुरुचरित्र चिंतन आपल्या समोर ठेवताना मनाला खूप आनंद वाटत आहे. आपण पाहिलं, दत्त जन्माच्या अनुषंगानं सर्व देवता यांनी ब्रह्मा विष्णू महेशासमोर सेवेनं सामर्थ्य प्राप्त झालेल्यांच्या प्रती आपली भीती व्यक्त केली आणि त्यांना याच्यातून मार्ग काढण्याविषयी सांगितलं. अनसुया ही पतिव्रता या व्रताची अत्यंत तीव्र निष्ठेनं उपासना करणारी एक दिव्य शक्ती. तुम्हाला खरं सांगू का, व्रत हा जो शब्द आहे ना, व्रत हा शब्द व्रत हा शब्द वृत्तीचं सामर्थ्य वाढविण्यासाठी आहे. व्रतामुळं काय होतं? व्रतामुळं वृत्ती समर्थ व्हावी लागते, व्रतामुळं वृत्ती शक्तिशाली व्हावी लागते, व्रतामुळं वृत्ती ठोस व्हावी लागते, म्हणून त्याला व्रत म्हणतात. व्रताचा संबंध वृत्तीशी आहे. एकादशीच्या व्रतामुळं माझी वृत्ती ही दश इंद्रिय आणि अकरावं मन, म्हणजे हे एकादश, दहा आणि एक अकरा, हे एकादश जे आहेत, हे एकादश पांडुरंगाकडे सदैव वळलेले असावेत, ही माझी वृत्ती व्हावी याच्यासाठी एकादशी व्रत. आणि व्रतामध्ये ते सामर्थ्य असतं. व्रताच्या सामर्थ्याला तर सगळ्या देवता भिल्या, कारण देवतांकडे जबाबदारी काय असते की हे जे सूर्यानं कधी उगवायचं, चंद्राने केव्हा उगवायचं, केव्हा मावळायचं, भरती आहोटी, ग्रह नक्षत्र तारे यांचं कार्य, ऋतूंचं कार्य, हे हे सगळं हा सगळा देवतांच्या कार्यकक्षेतला भाग येतो. तर त्यांच्या कार्यकक्षेमध्ये सुद्धा व्रती जो एखादा साधक असतो, काय असतं, साधू जेव्हा व्रती बनतो ना, व्रतवान होतो आणि त्याची वृत्ती साधुत्वाची असते, संतत्वाची असते, दया क्षमा शांती कनवाळू दयाळू अशी वृत्ती असते, तेव्हा त्याच्या अंतःकरणामध्ये समोरच्याच्या दुःखाबद्दल कणव निर्माण होऊन ते दुःख निवारण व्हावं याच्यासाठी ते त्यांचं सामर्थ्य प्रदान करतात. आणि म्हणून आपण बरेच वेळेला असा अनुभव सुद्धा घेतो की एखाद्या संत महात्म्याच्या एखाद्या उद्गारानं आपल्या परिस्थितीमध्ये पालट झालेला आहे.
परंतु हा पालट होणं जर सृष्टीतल्या देवतांच्या सामर्थ्यापर्यंत जाऊन पोचत असेल तर देवता भयभीत होणं शक्य आहे. तर त्या भयभीत देवतांनी आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की ब्रह्मा विष्णू महेशाकडे गेले आणि त्यांनी पतिव्रतेचं जे व्रत सामर्थ्य आहे त्या व्रत सामर्थ्याला काही क्षीण करता येईल का असं प्रार्थना केली. मग कथेमध्ये तर असा भाग आलेला आहे, पुढे गुरुचरित्रातही तसा उल्लेख आहे की म्हणे त्या तिन्ही देवांना खूप राग आला आणि ते राग येऊन तिचा व्रतभंग करण्यासाठी गेले. म्हणजे कसा व्रतभंग करायचा असा विचार करून ते गेले. तर त्यावेळेस सरस्वती गंगाधर यांनी फार गोड विचार ठेवला आहे की ते असं म्हणतात की एखाद्या व्रत व्रतवंत साधकाच्या व्रताची परीक्षा पाहायला गेले, मोठे म्हणून महान म्हणून गेले आणि लहान झाले, गेले महान होऊन आणि झाले एकदम छोटेसे बाळ. तर हे तिघजणही भिक्षुकाच्या वेशामध्ये अत्री अनुसयाच्या पवित्र आश्रमाच्या समोर उभा राहिले आहेत आणि ओम भवती भिक्षां देही, आम्हाला भिक्षा वाढा अशी आरवडी ठोकली आहे. काही काही गमतीदार चिंतकांनी असाही चिंतन केलं आहे बरं का, की म्हणे पतिव्रतेची सत्व परीक्षा घ्यायचा विचार मनामध्ये आला की तुम्हाला भिक्षेकरी व्हावं लागलं. हा म्हणून एक हा एक चिंतनाचा विचाराचा भाग आहे. परंतु हे तिघजण तिथे जाऊन पोहोचले आश्रमामध्ये. माता अनुसया एकट्याच आहेत, कारण अत्री ऋषी अनुष्ठानाला गेले होते. सज्जन हो, हे जे अनुष्ठान आहे हा अनुष्ठान हा परमार्थाचा पाया आहे. जीवनामध्ये काहीतरी अनुष्ठान असावं, जीवनाला काहीतरी अधिष्ठान असावं. मी इतरांच्या कल्याणासाठी काही करीत आहे हे अनुष्ठान. मग काय स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी काही करीत असेल तर त्याला प्रतिष्ठान म्हणावं का? हा एक गमतीचा भाग सोडून द्या. परंतु अनुष्ठान हे स्वार्थासाठी नसतं, अनुष्ठान हे परार्थासाठी असतं. परार्थी प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे, हे अनुष्ठान आहे. केवळ डोळे बंद केले आणि काहीतरी आम्हाला कळत नाही अशा अवस्थेमध्ये बसले, हा अनुष्ठानाचा भाग नाही. हा अनुष्ठानाचा प्रारंभ आहे. पण परंतु ऋषींच्या आमच्या ऋषींनी अनुष्ठानातून सगळी संशोधनं केली, अनुष्ठानातून सगळे शोध लावले, अनुष्ठानातून त्यांना सगळी सूत्र सापडली, अनुष्ठानातून जगाच्या कल्याणाचे मार्ग सापडले.
अशा दिव्य अनुष्ठानामध्ये अत्री ऋषी रममाण झालेले आहेत आणि त्रयमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश अनुसयेच्या आश्रमामध्ये आलेले आहेत, अतिथी म्हणून आलेले आहेत. हा, अतिथीची एक व्याख्या सांगतो बरं का, तुम्हाला माहित असेल सगळ्यांना, परंतु जो येणार आहे याची तिथी आपल्याला माहित नसताना तो येतो, तो अतिथी. हा, आणि ते म्हणले मला आम्हाला खूप भूक लागली आहे. हा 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 ही भूक समजून घ्या बरं. जणू गुरुतत्वाला प्रगट होण्याची भूक लागली आहे, जणू दत्त माऊलीला प्रगट होण्याची भूक लागलेली आहे. अरे जो सगळ्या जगाचं पोषण करतो, जो सगळ्या जगाला निर्माण करतो, जो सगळ्या जगाचा संहार करतो, त्याला कुठं भूक लागली म्हणून कोणाच्या आश्रमामध्ये दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी यावं लागतं का? परंतु ही भूक गुरुतत्वाच्या प्रागट्याची भूक आहे. म्हणे आम्ही भूक लागल्यामुळं अन्न आम्हाला हवं आहे आणि आम्हाला अन्न द्या. आणि एक लक्षात ठेवा की तुम्ही आम्हाला त्वरित द्या, तात्काळ द्या, त्वरित. इत इथपासूनच दत्त जन्माचा संदर्भ आहे बरं का. कारण चला चलता चलता सांगून जातो, दत्त शब्दाचा अर्थ सुद्धा त्वरित असाच आहे. दत्त शब्दाचा अर्थ सुद्धा तात्काळ असा आहे. दत्त म्हणजे देणारा, पण देणारा म्हणजे देव, परंतु दत्त म्हणजे तात्काळ देणारा. हा, म्हणून इथं श्री सरस्वती गंगाधराने सुद्धा असा शब्द वापरला आहे की त्वरित द्यावे सती अन्न. आम्हाला त्वरित पाहिजे, हा, पटकन पाहिजे, लवकर पाहिजे, ताबडतोब पाहिजे. देता का तुमच्याच्यानं होत नाही, तुमच्याच्यानं होत नसेल तर आम्ही निघून चाललो. हा, तुमचा जो लौकिक आहे की अतिथींना तुम्ही तृप्त करता, त्या लौकिकाला गालबोट लागलेला आहे आणि तो लौकिक तुमचा नष्ट झालेला आहे, तुमचं तपस सामर्थ्य संपलेलं आहे आणि आम्ही निघून जाणार आहोत. त्वरित देणार असाल तर द्या. आणि असं म्हणून त्या ब्रह्मा विष्णू महेशांनी तातडी दाखवली. ती तातडी ऐकून अनुसयानं स्मित हास्य केलं. अनुसया म्हणली की तुम्ही आलात ना, या या अत्री ऋषीच्या आश्रमामध्ये आपलं स्वागत आहे. नाही ते स्वागतामध्ये फार वेळ आम्हाला गमवायचा नाही, आम्हाला तात्काळ पाहिजे, लवकर पाहिजे. आणि आम्ही तुमचा असा सुद्धा लौकिक ऐकलेला आहे की तुम्ही इच्छा भोजन देता म्हणे, ज्याला जे पाहिजे त्याचं इच्छा भोजन देता. एवढं तुमचं सामर्थ्य वाढलेलं आहे, एवढी तुमची शक्ती वाढलेली आहे की जो कोणी जी कोणती इच्छा निर्माण करेल त्या इच्छेप्रमाणे तुम्ही त्याला जेवण देता, असा तुमचा लौकिक आहे. आणि त्यासाठीच आम्ही इथं आलो आहोत. आम्ही सुद्धा एक इच्छा घेऊन आलेलो आहोत. यांची तीव्रता आहे आणि अनुसयाची नम्रता आहे. नम्रतेनं अनुसयानं दोन्ही हात जोडले आहेत, त्यांना बसायला आसन दिलं आहे, त्यांच्या पायाचं पाद्यपूजा केली आहे, पाद प्रक्षालन केलं आहे, अर्घ्य दिलेले आहेत, गंध अक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केलेली आहे आणि अत्यंत आनंदानं ते अनुसया माता तयार झाली आहे. एवढं सगळं झाल्यानंतर तिने विचारलं आहे की तुम्हाला काही स्नान वगैरे, आम्हाला स्नान वगैरे आम्हाला काही करायचं नाहीये, आम्हाला आता तात्काळ जेवायला द्यायचं आहे, आम्ही इच्छा भोजनासाठी आलेलो आहोत. हा, आणि आमचं सगळं झालेलं आहे, आमचे आंघोळ झाले आहेत, ऋषींना यायला खूप वेळ लागेल, कारण अनुष्ठानामध्ये चिंतनामध्ये असलेले जे साधक असतात त्यांना वेळेचं भान नसतं, परंतु आम्हाला मात्र खूप भूक लागलेली आहे, आम्हाला त्वरित जेवण द्या. पाट मांडले आहेत, पात्र मांडलेले आहेत, पात्रावर अभिघार म्हणजे जेवायला प्रारंभ करायच्या आधी थोडंसं जे तूप वाढावं लागतं ते तूप वाढलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या काय भाज्या आहेत. अरे आहो नारी, तुम्ही इच्छा भोजन देता म्हणे, मग आमची सुद्धा एक इच्छा आहे. प्रभू आपली काय इच्छा आहे? आम्ही खूप दुरून आलो आहोत, तुम्ही खूप सुंदर दिसत आहात, आमच्या मनामध्ये एक इच्छा आहे, तर आपण निर्वस्त्र होऊन आम्हाला अन्न वाढा. अरे बापरे, हा शब्द ऐकल्याबरोबर अनुसयेच्या काळजामध्ये कदाचित लक्षण झाला असेल, इतिहासाला माहित नाही, परंतु तिच्या एका क्षणामध्ये ब्रह्मा विष्णू महेश म्हणतात की हा पटकन सांगा, नाहीतर आम्ही निघालो आहोत. या पतिव्रतेनं क्षणात विचार केला, अतिथी जर विन्मुख गेला तर माझ्या पतीच्या तपाला हानी पोचेल. पतीनं जो मला आदेश दिला आहे त्या आदेशाचं उल्लंघन होईल, मी ते होऊ देणार नाही. माझं अंतःकरण निर्मळ आहे. मन्मथ नावाचा जो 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 काही दुष्टपणा आहे मदनाचा, तर तो तो दुष्टपणा माझ्या पतीच्या तपफळापुढे हा क्षीण आहे, दुर्बल आहे, आणि माझ्या पतीचं तपफळ मला तारून नेईल. असं म्हणाल्याबरोबर ती जेव्हा पुन्हा स्वयंपाकघरात गेली आहे, पतीच्या चरणाचं चिंतन केलेलं आहे आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे जेव्हा ती बाहेर येऊन पाहते आहे तर ते तीन ब्रह्मा विष्णू महेश न माणसं दिसता एकदम जन्मलेले जे लहान बाळक असतात प्रभो, त्या बाळक रूपामध्ये दिसले. सती अनुसयाला अंग आपल्या अंगावर पूर्ण वस्त्र परिधान केलेले आहेत, त्या बाळकांच्या जवळ जाऊन पोहोचलेले आहे. बाळकांना पाहिल्यानंतर अनुसयाच्या मातेच्या अंतःकरणात वात्सल्य प्रगट झालेलं आहे आणि त्या तिन्ही लेकरांना ती आळीपाळीनं आळीपाळीनं आपापल्या मांडीवर घेत आहे. लहान लेकरं रडत आहेत, त्यांना ती स्तनपान करीत आहे, एकाची एकाला स्तनपान करीत आहेत, दुसरं रडत आहे दुसऱ्याला घेत आहेत आणि मांडीवर घेऊन काय सांगावं, सरस्वती गंगाधरांनी मोठं उत्तम आणि हृदयस्पर्शी चिंतन केलं आहे. ते म्हणाले, पाहे पा नवल काय घडले, त्रैमूर्तीचे बाळक झाले, स्तनपान मात्रे क्षुधा गेली, तपफळ ऐसे पतिव्रतेचे, ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्न, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे.
चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी रचने अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाले निवारण भालाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळाग्निरुद्र स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी हो अत्रियासा. हे तिन्ही देवबाळ झाले. दत्तप्रभूच्याच रूपामध्ये ते प्रगट झाले. दत्तप्रभूचा अवतार झाला. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. सज्जन हो, ही कथा गुरुचरित्रात वर्णन केलेली आहे, परंतु ती केवळ कथा समाजातल्या काही यथा आणि साधकांच्या काही गाथा प्रगट करणारी आहे. जवळपास कथेचा भाग आपल्याला माहीतच आहे, परंतु निर्वस्त्र भिक्षा, नग्न भिक्षा याचं अद्भुत आणि विलक्षण रहस्य असं आहे की हे परमात्मा साधक साधनापथावर चलत असताना त्याच्या मनावर, त्याच्या बुद्धीवर विचारांची, विकारांची, वासनेची अनेक वस्त्र चढवल्या जातात. देहाच्या वस्त्राचा विचार हे प्राथमिक अभ्यासाचा भाग आहे, परंतु अंततोगत्वा विचार हा करायचा आहे की हा देह ज्या चैतन्यामुळं प्रगट झालेला आहे त्या चैतन्याच्या अवतीभोवती काम, क्रोध, लोभ, मोद, मोह, मत्सर, अहंकार, दंभ याची जी वस्त्र गुंडाळल्या गेलेली आहेत ते वस्त्र फेडून अंतःकरण निर्वस्त्र व्हावं, अंतःकरण निर्विकार व्हावं, तेव्हा गुरुतत्वाच्या प्रागट्याचा लाभ होतो. गुरुतत्व तिथं प्रगट होतं. म्हणून दत्तप्रभूचा जन्म हा केवळ असं कसं देवाने अनुसयेला मागावं का, असं बरं दिसतंय का, हा विचार मनात न येता याच्या मागलचं तत्व समजून घ्यावं की माझे मी जे विकार आहेत, विकाराची जी वस्त्र माझ्या अंगावर आहेत, हो, अहंकाराची वस्त्र माझ्या अंगावर आहेत, तर ब्रह्मा विष्णू महेश्वरांनी त्रिगुणातीत अत्री ऋषीची भार्या जी महान पतिव्रता आहे ती तिचं मन सगळ्या विकारानं धुतल्या गेलंय का, स्वच्छ झालंय का, ती आतल्या विकारानं निर्वस्त्र झाली आहे का, हे सगळ्या जगाला प्रगट करून सांगावं याच्यासाठी ही कथेची लीला आहे. बरं, साधक हा असा सर्व विकारांनी निर्वस्त्र, विकार फेडून निर्वस्त्र झालेला असावा.
आणि मग ते बालकांचं जे रूप पाहिलं, अत्री ऋषी आले. अत्री ऋषी आल्यानंतर त्यांनीही पाहिलं हे काय आहे. अनुसया मातेनं सगळं सांगितल्यानंतर अत्री ऋषींना मनोमन जाणवलं की हे कोण आहेत. अत्री ऋषींनी त्यांना नमस्कार केला. तिन्ही देव प्रसन्न झाले. तिन्ही देवांनी वरदान मागे सांगितलं, काय तुम्हाला पाहिजे? ते म्हणले काही नाही, बाळक होऊन लेकरू होऊन आमच्या घरी आलात तर बाळक होऊन आमचे राहा तुम्ही, आमचे तुम्ही पुत्र व्हा, तुम्ही आमचे पुत्र म्हणून प्रसिद्ध व्हा. तिघे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रापरी, हेच मागणे निर्धारी, त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकूनी वर दिधला मूर्ती तिन्ही, राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी, अनुसया पोशी बाळकापरी, नाम ठेविले प्रीती करी त्रिवर्गाचे परियसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला, विष्णुमूर्ती दत्त केवळा, ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे राहून माताभिमुखा, निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. या दुर्वास, दत्त आणि चंद्र या नावानं हे तीन देव अनुसयेचे पुत्र झाले. दुर्वास आणि चंद्राने आईला आज्ञा मागितली, आपलं सगळं सामर्थ्य विष्णू स्वरूप असलेल्या दत्तामध्ये त्यांनी ओतप्रोत केलं आणि त्यांनी असं सांगितलं की आता सर्वम विष्णुमयम जगत या न्यायानं हा विष्णुमूर्ती दत्तात्रय आपल्या घरी आपला पुत्र म्हणून राहील. अनुसयेच्या घरी हे जे दत्तप्रभू राहिले, सिद्ध मुनी नामधारकाला सांगत आहेत की हे नामधारका, हे गुरुचं मूळ पीठ आहे. वा, जेव्हा सिद्ध मुनीने नामधारकाला हा प्रसंग सांगितला त्यावेळेस नामधारक भावविभोर झाले. त्यांनी आपल्या सद्गुरूचा, सिद्ध मुनींचा जय जयकार केला. हे योगेश्वरा, हे भक्तजनांच्या मनोहरा, हे संसार सागर तारून नेणाऱ्या ज्ञानमूर्ती, हे कृपा सिंधू, मी तुम्हाला वारंवार नमस्कार करतो. सज्जन हो, गुरुचरित्राच्या अध्यायाच्या प्रारंभीच्या काही ओव्या आणि गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाच्या शेवटच्या काही काही ओव्या हे नामधारक आणि सिद्धांच्या भावसंवादाचं अत्यंत विलोभनीय दर्शन घडवणारे आहेत बरं का. काय म्हणतात ते आपल्या सिद्धांना की तुम्ही योग्यांचे ईश्वर आहात. माझ्यासारख्या भक्ताच्या मनामध्ये गुरुभक्ती अंकुरित करणारे, माझ्या मनाला मनोहर करणारे आहात. हा जो मी संसारामध्ये सापडलो आहे, या संसारातून मला तारून नेणारे आहात. तुम्ही कृपा सिंधू आहात. तुमच्या प्रसादानं मला ज्ञान होत आहे.
तुम्ही योगीराज आहात. आता माझी एक विनंती आहे. हा जो दत्तप्रभूचा आपण अवतार सांगितला, मग या दत्तप्रभूंनी पुढे काही अवतार घेतले का? कोणकोणते अवतार घेतले? हे प्रभो, मी तुमचं लेकरू आहे, मी तुमचं बाळक आहे, तुम्ही मी तुम्हाला अत्यंत प्रेमानं प्रश्न विचारित आहे, तुम्ही मला तेवढ्याच कनवाळूपणानं उत्तर द्या की श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसे ते अनुक्रमे निरूपावे. सरस्वती गंगाधरांची ही भावधारा, या भावधारेतून ह्या चौथ्या अध्यायामध्ये दत्तप्रभूंचा झालेला जन्म, यानंतर सिद्धमुनी नामधारकाला दत्तप्रभूच्या प्रथम अवताराचं चरित्र सांगणार आहेत. श्री गुरुचरित्राच्या पाचव्या अध्यायामध्ये श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्माचं चरित्र येणार आहे, त्याचा विचार आपण करू पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.